एका बाजूला सगळे ईव्हीएम ठेवले होते, दुसऱ्या बाजूला उमेदवारांचे प्रतिनिधी थांबले होते. मोठा पोलीस बंदोबस्त होता, मतमोजणी सुरू होती. दोन्ही भाग वेगळे करायला मधोमध जाळी टाकण्यात आली होती आणि अशातच मोठा गोंधळ झाला. एक महिला मधल्या जाळीवर चढल्या, महिला पोलीस कर्मचारी लागलीच तिथं धावल्या. त्यांनी या महिलेचा पाय खेचण्याचा प्रयत्न केला. आणखीन काही महिला पुढे आल्या आणि त्यांनी या महिलेला वर चढू नको, पडशील असं म्हणत थांबवण्याचा प्रयत्न केला, पण ही महिला थांबलीच नाही. ही महिला जाळीवर चढली, अगदी वर जाऊन उभी राहिली आणि धमकी दिली, इथून खाली उडी मारेल ईव्हीएम मशीनवर. हा सगळा प्रकार फोटो आणि व्हिडिओजमध्ये दिसला. ज्या प्रभागाची मतमोजणी सुरू होती त्या प्रभागात ही महिला उमेदवार म्हणून उभी होती. मतमोजणीवर आक्षेप घेत त्यांनी थेट EVMवर उडी मारण्याचा पवित्रा घेतला. पण या प्रभागात अंतिम निकाल काय लागला तर या महिला उमेदवाराचा पराभव झाला. एक नाही, दोन मतदारसंघातून. या महिला उमेदवार अर्थातच अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या रुपाली ठोंबरे पाटील. यावेळी दोन जागांवरून उभ्या राहिलेल्या ठोंबरे पाटील यांनी राडा काय केला, नेमकं काय घडलं आणि त्यांचा दोन्ही जागांवरून पराभव कसा झाला पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. एका बाजूला महाराष्ट्रात सगळीकडे एव्ही फॉर्मवरून राडा सुरू होता. एव्ही फॉर्म मिळाला नाही म्हणून पार नेत्याला शिव्या देण्यापर्यंत कार्यकर्ते पोहोचले. पण पुण्यात लागून असलेल्या दोन प्रभागांमधून रुपाली ठोंबरे पाटील यांना दोन एव्ही फॉर्म मिळाल्या. त्या प्रभाग क्रमांक 25 अ मधून उभ्या राहिल्याच, पण 26 ब मधून सुद्धा त्यांनी फॉर्म भरला. साहजिकच प्रश्न पडतो, इथं एका जागेवर संधी मिळवण्यासाठी मारामारी सुरू असताना रुपाली ठोंबरे पाटील यांना दोन जागांवर संधी कशी मिळाली? तर त्यांच्या बाजूने असलेली एक गोष्ट म्हणजे त्यांची इमेज. रुपाली ठोंबरे पाटील या मनसेच्या माजी नगरसेविका. त्यांनी 2012 साली पुणे महानगरपालिकेवर विजय मिळवला होता. आक्रमकता, खळखट्याक पॅटर्न ही त्यांची ओळख होती. त्यातूनच त्यांच्या भोवती एक वलय तयार झालं. पक्षाची बाजू त्या आक्रमकपणे मांडत राहिल्या, राज्यभर चर्चेत आल्या. 2017मध्ये त्या पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या, पण यावेळी त्यांना 12,000 मतांच्या फरकानं पराभव स्वीकारावा लागला. पुण्यात मनसेचा डाऊनफॉल सुरू झाला. रुपाली ठोंबरे पाटील यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला, पण इमेज तीच राहिली, बेधडक आणि डॅशिंग. यंदाच्या महानगरपालिका निवडणुकाआधी त्यांचा पक्षांतर्गत वाद सुरू होता, त्यामुळं त्यांना संधी मिळेल की नाही हा प्रश्न होता. पण अजित पवारांनी या प्रश्नाचं उत्तर दिलं दोन जागांवर संधी देऊन. प्रभाग क्रमांक 25 शनिवार पेठ महात्मा फुले मंडई आणि प्रभाग क्रमांक 26 घोरपडे पेठ गुरुवार पेठ समताभूमी. रुपाली ठोंबरे पाटील यांनी जोरदार प्रचार केला, पण दोन्ही जागांवर त्यांचा पराभव झाला. आता पराभव कसा झाला, का झाला ते बघूच, पण त्याआधी त्यांनी राडा काय घातला ते बघूयात. मुळात राड्याची सुरुवात झाली ती मतदानाच्या दिवशीच. प्रभाग क्रमांक 25 मध्ये एका मतदान केंद्रावर राष्ट्रवादीला मतदान केलं तर भाजपलाच मत जातंय असा आक्षेप घेण्यात आला. त्यानंतर रुपाली ठोंबरे पाटील आणि इतर उमेदवार पुढे आले. त्यांनी निवडणूक अधिकाऱ्यांना जाब विचारला. भाजपच्या पॅनलमधले उमेदवार कुणाल टिळक यांच्याशी वाद घातला.
ज्या खोलीत जेवढं मतदान झाले तेवढं मतदान बरखास्त करून टाका अशी आक्रमक मागणी सुद्धा त्यांनी केली. मतदानाच्या दिवशी झालेला हा राडा प्रचंड चर्चेत आला, व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाले. पण त्यापेक्षा मोठा ड्रामा बघायला मिळाला तो मतमोजणीच्या दिवशी. ईव्हीएम मशीन बदलून मतमोजणीमध्ये फेरफार होत आहे असा आरोप रुपाली ठोंबरे पाटील यांनी केला. यावेळी त्या आक्रमक झाल्या. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना जाब विचारत त्यांनी स्ट्रॉंग रूम मधल्या जाळीवर चढण्याचा प्रयत्न केला. तिथून ईव्हीएम मशीनवर उडी मारते असा पवित्रा घेतला. त्यामुळं मतमोजणी केंद्रावरच्या सुरक्षा यंत्रणेची बरीच धावपळ उडाली. आता रुपाली ठोंबरे पाटील यांचा आक्षेप नेमका काय होता, तर माध्यमांशी बोलताना त्या म्हणाल्या, निवडणूक प्रक्रिया पारदर्शक पद्धतीनं पार पडण्यासाठी आम्ही काही तांत्रिक बाबींचे आक्षेप घेतलेत. मी उमेदवार आहे. निवडणूक आयोगानं आम्हाला EVMचे नंबर दिले होते, त्यात त्यांची सही आणि शिक्काही होता. मतदान झालेलं आणि मतमोजणीच्या टेबलावर आलेलं मशीन वेगवेगळे आहेत. जी मतदानाची मशीन असते त्या मशीनचे नंबर दिले जातात. ते नंबर निवडणूक अधिकारी, उमेदवार, उमेदवारांचे प्रतिनिधी आणि इतर अधिकाऱ्यांसमोर ऑन कॅमेरा दिले जातात. ही यादी शिक्क्यानुसार आम्हाला देण्यात आली, पण मतमोजणीच्या वेळी वेगळ्याच मशीन टेबलावर होत्या. आमच्या कार्यकर्त्यांनी त्या ओळखल्या. आम्ही ज्या मशीनच्या याद्या दिल्या होत्या त्या आणि टेबलावरच्या मशीन वेगळ्या आहेत. पुण्यात सगळ्या EVM machines manage केल्या आहेत. लोकशाहीची हत्या झाली आहे असं म्हणत त्या बऱ्याच आक्रमक झाल्या होत्या. त्यांनी मतमोजणीवर बहिष्कार सुद्धा टाकला होता. यावेळी त्यांनी पोलीस यंत्रणांवरही काही आरोप केलेत. मतमोजणी केंद्रावर पोलीस कर्मचारी दादागिरी करतात, दबावशाही करतात. ए गपरे तुला दाखवतो, हिला उचला तिला उचला असा दम पोलिसांकडून दिला जातो. ही तुमच्या बापाची मक्तेदारी नाहीये, हा कोणताही राडा नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आखलेल्या संविधानानुसारच प्रक्रिया झाली पाहिजे असा आरोप ठोंबरे यांनी केला. त्यांनी माध्यमांना आक्रमकपणे दिलेल्या प्रतिक्रिया, त्यांचं थेट मतमोजणी केंद्रामधल्या जाळीवर चढून जाणं याची सगळ्या पुण्यात चर्चा झाली. आता हा राडा जसा चर्चेत आला तसाच निकाल सुद्धा चर्चेत आला. निकाल काय लागला तर प्रभाग क्रमांक 25 अ मधून रुपाली ठोंबरे पाटील यांचा पराभव झाला. याच भागातून त्या माजी नगरसेविका होत्या, पण यंदा इथं त्यांना तिसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली. पहिल्या क्रमांकावर भाजपच्या स्वप्नाली पंडित राहिल्या, त्यांना 22,900 मतं मिळाली. तर दुसऱ्या क्रमांकावर मनसेच्या अमृता भोकरे राहिल्या, त्यांना 11,400 मतं मिळाली. म्हणजेच इथं रुपाली ठोंबरे पाटील रेसमध्येच नव्हत्या. आता शुक्रवार पेठ भागात रुपाली ठोंबरे पाटील यांची ताकद आहे, पण फक्त त्याच भागात घड्याळ चाललं, इतर ठिकाणी त्यांचा जोर चालला नाही. आता अर्थात पेठांचा भाग हा भाजपचा बालेकिल्ला, पण अमृता भोकरे यांनी पक्षाशी फारशी ताकद नसताना, मोठं पाठबळ नसताना फक्त पती गणेश भोकरे यांची कामं आणि कनेक्ट या जोरावर रेस असल्याची स्थिती निर्माण केली होती. पण रुपाली ठोंबरे पाटील यांचं वलय मात्र कमी पडलं आणि 25 अ ची जागा त्यांच्या हातून गेली. आता 26 ब मध्ये काय झालं तर इथं भाजपच्या स्नेहा माळवदे यांनी पहिल्या क्रमांकाची 12,503 मतं घेतली, तर रुपाली ठोंबरे पाटील यांना दुसऱ्या क्रमांकाची 9,103 मतं मिळाली. इथं त्यांचा 3,400 मतांनी पराभव झाला.
घोरपडेपेठ, गुरुवारपेठ, समताभूमी या भागात रुपाली ठोंबरे पाटील यांची वैयक्तिक अशी मोठी ताकद नाही, पण या भागात डॅशिंग उमेदवारांना काहीसा पाठिंबा मिळत आलाय. इथं मतदानाचा फॅक्टर वेगळा असतो, जनता कुणाला चालवणार हे क्रेज फॅक्टरवर सुद्धा अवलंबून असतं. पण इथं रुपाली ठोंबरे पाटील यांची जादू चालली नाही. घड्याळाला येणारी मतं त्यांना पडली, कारण इथं राष्ट्रवादीची एक जागा आली तर पॅनलमधले 3 उमेदवार दुसऱ्या नंबरवर राहिले. साहजिकच इथंही रुपाली ठोंबरे पाटील मागच पडल्या आणि त्यांचा दोन्ही जागांवरून पराभव झाला. आता रुपाली ठोंबरे पाटील मीडियात दिसत असल्या, पक्षाची बाजू आक्रमकपणे मांडत असल्या तरी प्रभाग 25 मध्ये शांत सौम्य उमेदवार याच्याकडे मतदारांचा कल असतो, हा इतिहास आहे. त्यात यंदा इथं भाजपचं पॅनल जोरात असल्यानं फक्त कमळ चाललं तर 26 मध्येही भाजपनं जमवलेलं समीकरण पक्क होतं. रुपाली ठोंबरे यांचा जनसंपर्क मोठा असला तरी कामांचा बेस कमी पडला अशी चर्चा आहे. त्यात यावेळी त्यांची आक्रमकता त्यांनाच डॅमेज करणारी ठरली असं स्थानिक पत्रकार सांगतात. थोडक्यात काय तर रुपाली ठोंबरे पाटील मतदान केंद्रात चढल्या, धडपडल्या तरी दोन्ही ठिकाणी पडल्या, हीच वस्तुस्थिती आहे. रुपाली ठोंबरे पाटील यांचा दोन्ही जागांवरून पराभव कसा झाला, तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोल व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका.